रवी, रवी, जाऊ द्या, काय नसतं एवढं.
तब्येती विचारपूस केली, आणखी काही बाबीवर चर्चा झाली?
हा, मी जरांगे पाटील दादांना प्रशासनाच्या वतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या निरोपानुसार भेटायला आलो. अ, जरांगे पाटलांना मी उपोषणाला बसले आहात आपण, आपला तो अधिकार आहे असं नमूद करून आपण कृपया उपचार घ्यावे आणि आपल्या ज्या भावना आहेत त्या आम्ही शासनापर्यंत तात्काळ कळवित आहोत, कळविल्या आहेत अशी विनंती केली. त्यांना उपचार घ्या असं मी प्रशासनाच्या वतीने आवाहनही केलेलं आहे.
ते काय म्हणाले?
अ, सध्या तरी जरांगे पाटलांनी उपचार घेण्यास नकार दिलेला आहे. बघूया आता यापुढे आम- या गोष्टी मी शासनापर्यंत कळवतो, त्यानंतर निर्णय घेतला जाईल.
अ, केवळ जिल्हाधिकाऱ्यांकडून निरोप होता की जिल्हाधिकारी वर वरून निरोप?
मला जिल्हाधिकारी महोदयांनी निरोप दिलेला होता.
नाव सांगा सर.
मी चंद्रकांत शेळके, तहसीलदार अंबड.
Thank you, thank you, thank you.